नमस्कार, मी आज cutlet बनवणार आहे. त्यासाठी हे साहित्य: रवा अर्धी वाटी, हे बेसन पीठ, हे तांदळाचं पीठ एक चमचा, यासाठी हे चवीपुरतं मीठ, हा लाल मसाला काश्मीरी, अरे नाही हे चाट मसाला, चाट मसाला, हा चाट मसाला,
हां, चाट मसाला आहे.
हां
किती टाकला तो?
एक चमचा अंदाजे.
एक चमचा.
हा काश्मीरी मसाला लाल पावडर, मिरची पावडर,
हां, म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर असं.
हा लाल मिरची पावडर आहे.
आणि हे काय काय घेतलं आहे?
ह्या ही शिमला मिरची दोन घेतले किसून, ही दोन गाजर घेतलेत किसून, हा एक बटाटा घेतला आहे किसून आणि ही कोथिंबीर.
हां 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 हां
ह्या आधी मी भिजवून ते हे करून घेणार, कडवून घेणार, नंतर हे साहित्य टाकणार आतमध्ये, त्यानंतर दाखवीन मी टाकताना.
हां हां. तर पुढची प्रोसेस बघूया काय आहे ते.
हां, हे आधी भिजवून ठेवूया.
बेसन आणि रवा मिक्स करून घ्या.
हां, भिजवून घ्यायचं. जराशी हळद पावडर टाकूया, थोडी हळद पावडर आहे.
पाणी किती लागते?
हे काय एक वाटी पाणी लागलं याला, बस एवढं.
कसं बॅटर झालं ते दाखव.
हे काय,
कशी कन्सिस्टन्सी कशी आहे.
हे बघा, थोडं अजून टाकूया पाणी, थोडं घ्यायचं आहे ना आपल्याला ते घट्ट करून.
हां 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 अजून लागेल पाणी. रा रवा फुगेल ना तो.
हां, रवा फुगतो. बस झाला आता. हे बघा, पॅन गरम झाला आपला. हे होतं या ह्याच्यावर असं ढवळून आपल्याला हे करून घ्यायचं एकदम.
चांगलं घट्ट सर्व होईपर्यंत ना.
हां, घट्ट एकदम.
म्हणजे तो रवा पण शिजेल आणि पीठ पण
हां,
कच्चा राहण्याचा संभव नाही.
नाही नाही, म्हणून असं करून घ्यायचं. गॅस मंद केला आहे मी आता.
हां,
झालं आपलं हे आता.
हे बॅटर झालं आहे कसे.
आता थंड करायला पाहिजे मळायला.
हां हां चला मग आता थंड करून घेऊया.
हां, नंतर दाखव. हे बघा आता साहित्य, हे कोथिंबीर, एक शिमला मिरची दोन आहे, एक बटाटा, हे दोन गाजर. हे सगळं आता एकजीव करून घेणार आणि याची cutlet बनवणार.
बनवून झालं की मग तळून घेणार ते.
हे सगळं पिठात मिक्स झालं पाहिजे त्या.
हे सगळं आता पिठात एकत्र हे करणार मळून असं.
हां
हे एकजीव झालं म्हणजे ते बनवून घेणार.
हां. हे पाणी नाही लावायचं ना त्याला?
नाही, पाणी नाही अजिबात. अगोदर पाणी टाकलं, आता नाही.
हां, आता नाही ना पाणी?
नाही.
ते शिजवायला पाणी टाकलं आहे.
हे बघा आता हाताला तेल लावून हे बनवून घेणार मी cutlet.
छोटी बनवायची जास्त.
लय मोठी नाही, अशी अशी बनवून झाली तळून घेणार.
डीप फ्राय करायचे आहेत ना?
हां, दाखवते.
आज Harshal Sanchit कुठे आहेत?
Harshal Sanchit मामाकडे गेले, शनिवार आहे ना आज, ती गेलीत मामाकडे अंधेरीला. सोनल गेली दुपारी घेऊन, आता येईल रात्री. तोपर्यंत म्हटलं काहीतरी बनवून ठेवूया म्हणून हे बनवायला घेतलेत.
तुझी आत्या आजारी आहे
तिची आत्या आजारी आहे, ती बघायसाठी गेली आज.
हॉस्पिटलला.
हां, संचित ना हर्षल असतात तर का आता इथे पुढं आलं असतं बनवायला, मदत करायला त्यांचा आवाज आला असता.
आवाज आला असता, सगळ्यांना आवाज येतो नेहमी ना.
संचित माझा बाय बाय करतो, टाटा करतो, गप नाही बसत. हर्षल थोडा लाजतो, संचित नाही लाजत बिजत.
चला, ही अशी आपण सगळी करून घेऊया cutlet.
हां, नंतर बघा आपली cutlet तयार झाली. आता आपण तळून घेऊया.
गॅस मंदच ठेवा.
तेल जास्त तापलं आहे आमचं.
हां, म्हणून गॅस मंद ठेवा. तेल थोडंसं तापून घ्या, आता ते वरचं तेवढं जळून जाईल ना.
हां, मंद गॅस पाहिजे.
हां, मंद गॅसवरच तळून घ्या.
दरवाजा वाजला. कोण झाले? हे बघा, असे तळून घ्यायची लाल करून अशी
हां, अशी थोडी गुलाबी रंगावर आली पाहिजे.
अशी.
हां, आई एक एक तळते, तुम्ही जास्त तेल टाकून चार तीन तीन चार चार पाच पाच तळू शकता.
हां, मी कमी टाकले ते. हां,
तेल कमी टाकलं आईने. आई एक एक तळते.
सगळे झाल्यावर नंतर दाखवूया आपण.
हम्म?
सगळे तळून झाले ना मग दाखवूया.
हम्म.
हे बघा, आपले सगळे असे तळून घ्यायचे. मग नंतर सगळे झाल्यावर तुम्हाला परत दाखवतो.
एक एक तळायला आपल्याला वेळ लागणार आहे.
हां, मी जास्त नाही टाकते, एक एकच टाकून घेते.
हां हां, सगळे तळून झाल्यानंतर दाखवूया.
हां, हे बघा, आपली रव्याची cutlet तयार झाली. टमाटा सॉस ह्याच्याबरोबर खायची, कुरकुरीत मस्त. हे बघा, मोडून दाखवते तुम्हाला. हे बघा कसे मस्त झाले. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कसे झाले ते सांगा कमेंट करून. सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओत.